Munir Mirza, Chief Correspondent of B T S Channel, with my colleague Francis Fernandes, Shanu Rulede and Shekhar Lawate. I have just come to the Pune Police Commissioner Office. एक नवीन कांड चालू झाला आहे पोलीस विभागच्या नावाने. इतकी ट्रॅफिक रोज जाम होतीये, ट्रॅफिक ब्रांचला लोक नाही आहे. काय मुठभर पुढारी आहे, डेप्युटेशन चालू केले, डी सी पीला भेटताय, हे करताय, ते करताय. आणि पुण्याचा एक कोणतरी इंग्लिश पेपर होता इतका मोठा, त्यांनी म्हणलं होता आम्ही व्हॉलंटिअर देऊ सगळे चौकमध्ये ट्रॅफिक कंट्रोल करायला. आजपर्यंत एक व्हॉलंटिअर आला नाही. एक असं झालं आहे, फक्त पोलीसच्या नावाने ट्रॅफिक ऑफिसचे डी सी पीला भेटले, त्यांना काय तर पत्र दिलं आहे, हे दिलं आहे. माझी एकच रिक्वेस्ट आहे, फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहे, डिपार्टमेंट पोलीस द्या ना ट्रॅफिक ऑफिसला. फक्त पेपरवर साईन करता का बसून? काय चाललंय? ट्रॅफिक सगळी जाम होतीये आणि तुमचेच पुढारी लोक अर्ज करताय कमिशनरला, डी सी पीला, काय पोलीस काम करत नाही. अरे पोलीस कुठून काम करणार ट्रॅफिक ऑफिसमध्ये? मूठभर लोक आहे ट्रॅफिक ऑफिसमध्ये. आणि it is it's become a habitual offenders who are complaining against the traffic police and the police department. It was a leading newspaper from Pune who said, I'll provide you all volunteers, traffic volunteers. Where is the volunteers? आणि काहीतरी कोण गेलाय बोले येरवडेला ट्रॅफिक जाम आहे, सिटीला जाम आहे. अरे तुम्ही कोण आहे, कुठे राहता, तुम्हाला कसं माहिती आहे की ट्रॅफिक जाम आहे? Ninety percent traffic police are unfit. त्यांना बीपी आहे, शुगर आहे, पोल्युशन जातोय दिवसभर. ते का पोलीस चौकमध्ये थांबणार आहे का? आता सी सी कॅमेरे आले, शासनाला बोला ना, किती कोटी रुपये तुम्ही कमावताय, पैसे दंड येत आहे तुम्हाला. आणि हे लोक जाऊन अर्जी करायची की तुमचा ट्रॅफिकवाला काम करत नाही, तुमचा पोलीस काम करत नाही. अरे तुम्ही पोलीस फोर्स वाढवा ना, नाही तर तुमची एस आर पी द्या ना. ते बसले ना मग आरामाने तिकडे एस आर पी हेडक्वार्टरला, सगळ्या चौकमध्ये टाका ना एस आर पी वाले, ट्रॅफिकला मदत करा. आणि माझी एकच रिक्वेस्ट आहे आमचे सी पी साहेब, कोणाच्या बली पडू नका. लोकांना हॅबिट झाली आहे अर्ज्या करायची. काय अर्जी करताय का पोलीस काम करत नाही, ट्रॅफिकवाला करत नाही, हे असं आहे. त्यांच्या लोकांना सोडले नाही ट्रॅफिकवाले नाही, तो अर्ज्या चालू केले. अरे अजितदादा पवार आहे ना आपला आपले डिस्ट्रिक्टचा दादा पालकमंत्री होता ना, अरे तुम्ही पालकमंत्रीला जाऊन सांगा ना. अरे कोणत्या पक्षाचे लोक आहे, डिपार्टमेंटला सगळं माहिती आहे. हे पक्षाचं नाव बदनाम करायला हे मुठभर लोक बाहेर निघाले. इतका तुम्हाला शौक आहे तर तुम्ही व्हॉलेंटरी केला ना, चौकमध्ये उभं राहावं ना, पोलिसला मदत करा ना. फक्त बोटा उचलायचा, पोलिसचं नाव बदनाम करायचा, आम्ही काय ऐकून घेणार नाही. आमचे पोलीस आहे दिवसभर मरतोय ते. किती एका पोलीस स्टेशनला ट्रॅफिकला किती लोक आहे, एका पोलीस स्टेशनला किती मार्शल आहे. ते मार्शलची ड्युटी संपायला आली की काहीतरी कोणतं मेला रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला की ते जातो ससूनला, रात्री दोन वाजता घरी जातोय. त्याच्यासाठी कोणी बोलत नाही. ह्यांना काय अवॉर्ड द्या म्हणून. माझी हंबल रिक्वेस्ट आहे आमच्या आदित दादा पवार साहेबला, साहेब आपल्या लोकांना सांगा जरा कुठेतरी ब्रेक मारा. सरकार आपली आहे, आपल्या सरकारच्या विरोधात बोलताय हे चांगलं दिसत नाही. ट्रॅफिकवाला दिवसभर रोडवर म्हणतोय आणि तुम्ही अर्ज्या करताय. अरे तुमच्या अर्जीला काय होणार नाही. माझी एकच रिक्वेस्ट आहे आमचे सी पी साहेबला, साहेब इकडे तुम्ही लक्ष घालून आपला पोलीस एक नंबर काम करतोय. दादा तुम्हाला रिक्वेस्ट आहे, काहीतरी भरती करा, ट्रॅफिकला लोक द्या. आमचे दादा एक नंबर माणूस आहे अजितदादा पवार, ते पोलीसला मदत करणार आहे. अरे पोलीस आपल्याला मदत करते, किती मदत करते. आणि फडणवीस साहेब, अरे तुम्ही बदल्या करू नका आता, राशनचे दुकान सारखी आले की फटाफट बदल्या. पहिले तुम्ही पोलीसमध्ये भरती करा, एस आर पीचे लोक द्या हर चौकमध्ये ट्रॅफिक मेंटेन करायला. Munir Mirza, chief correspondent B T S channel with my colleague Francis Pani Fernandes, Shanu Lude, Shekhar Lavade, Pune police commissioner office. चला.